पंढरीची वारी जयाची या कुळी तयाची या पायधुळी लागो मज. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुळामध्ये पंढरीची वारी आहे त्याच्या पायाची धूळ जरी मला लागली तरी माझ्या जन्माचं सार्थक झालं. तर पंढरपूरची ही वारी परंपरेनुसार का केली जाते किंवा आषाढी वारी ही सगळ्या वारीमध्ये श्रेष्ठ का मानली जाते, तर आषाढी वारीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आषाढी एकादशी या एकादशीलाच देवशयनी एकादशी किंवा हरिहर एकादशी सुद्धा म्हटलं जातं. तर ही एक हिंदू धर्मातील सगळ्यात मोठी एकादशी किंवा संपूर्ण एकादशीमध्येच सर्वश्रेष्ठ एकादशी म्हणून आषाढी एकादशीला संबोधलं जातं. तर आषाढी एकादशीची वारी ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केली जाते. महाराष्ट्रात नाही तर कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या आसपासच्या संपूर्ण राज्यातून लाखोच्या संख्येने भाविक पायी वारी करत आषाढी वारीला पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात. तर आळंदी ते पंढरपूर हा प्रवास चालत पायी वारी करत आषाढी वारीला लाखोच्या संख्येने वारकरी या ठिकाणी येतात आणि हा अट्टहास केला जातो तो फक्त म्हणजे मुखदर्शनासाठी किंवा पांडुरंगाच्या दर्शनासाठी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. म्हणजेच जो चातुर्मास सुरुवात होतो तर ते चार महिन्याची सुरुवात ही देवशयनी आषाढी एकादशीपासून होते आणि ती प्रबोधिनी एकादशीपर्यंत असते अशी मान्यता आहे. तर आषाढी एकादशीला लाखो भाविक वारकरी आळंदी ते पंढरपूरपर्यंत ऊन पाऊस या कशाचीही चिंता न करता वीस ते एकवीस दिवस चालत पायी प्रवास करतात. त्यामध्ये लाखो भाविक असतात. तर अगदी लहानांपासनं वृद्धांपर्यंत, गरीब श्रीमंत, लहान थोर या कशाचीही तमा न बाळगता, म्हणजेच ज- कुठल्याही जाती धर्माचा वारकरी या वारीमध्ये सामील होतो आणि आषाढी एकादशी या व्रताचं पालन करत तो पंढरपूरपर्यंत पायी प्रवास करतो. तर शेवटी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर हे वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि जो वीस एकवीस दिवसांचा अट्टहास असतो तो संपतो, तो म्हणजेच विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाने. आणि हे दर्शन आषाढी एकादशीच व्हावे हे त्या वारकऱ्यांचे महत्भाग्य मानले जाते, कारण आषाढी एकादशीला संपूर्ण देवी देवतांचं तेज प्रकट झालेलं असतं किंवा मग विठ्ठलाची जी शक्ती आहे ती एकवटलेली असते अशी मान्यता आहे. त्यामुळे संपूर्ण हिंदू धर्मामध्ये किंवा वारकरी संप्रदायामध्ये आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. संपूर्ण एकादशीमध्ये ही एकादशी सर्वश्रेष्ठ मानली जाते. ती याच यामुळेच या एकादशीला कामिका एकादशी किंवा मग संपूर्ण मनोकामना पूर्ण करणारी एकादशी किंवा पुत्रदायी एकादशी म्हणून ओळखलं जातं. तर या एकादशीला एवढं महत्त्व आहे, पण त्याची नेमकी कथा काय आहे? तर पूर्वी देव आणि दानव यामध्ये खूप मोठं युद्ध पेटलं. कुंभ दैत्याचा पुत्र मृत्युमान्य याने अनेक वर्ष तप करून शंकराकडून अमरपद मिळविले होते. त्यामुळे त्याला असा वर मिळाला होता की कोणीही त्याला मारू शकणार नाही, तर त्याला मरण जे येईल ते एका स्त्रीच्या हाती. यामुळेच तो जो मृदुमान्य राक्षस आहे तो संपूर्ण देवी देवतांवर आक्रमण करू लागला. त्यामुळे ब्रह्मदेव, विष्णू, शिव असे अनेक लोक किंवा अनेक देव शंकरांकडे आले आणि शंकराचा धावा करू लागले. तर त्याच्या भयाने ते त्रिकूट पर्वतावर म्हणजेच धात्री किंवा आवळी वृक्षाखाली एका गुहेत दडून बसले होते. याला भगवान शंकर सुद्धा काहीच करू शकत नव्हते, कारण भगवान शंकरांनी स्वतः वर दिला होता. पण देवताच्या श्वासापासून एका स्त्रीचा जन्म झाला आणि त्या स्त्रीचं नाव होतं एकादशी. तर या एकादशीनेच या राक्षसाला मारले किंवा या राक्षसाचा वध केला. तर हा वध करेपर्यंत संपूर्ण देव एका गुहेमध्ये दडून बसले होते. त्या दिवशी अहोरात्र पाऊस पडत होता, त्यामुळे त्या संपूर्ण देवी देवतांचा उपवास झाला होता. अशा प्रकारे त्यांचा उपवास तर घडला आणि यांना स्नान सुद्धा घडलं. त्यामुळेच त्या एकादशीच्या प्रित्यर्थ आषाढी एकादशी किंवा एकादशीचं व्रत केलं जातं. तर आषाढी एकादशीचं व्रत कशा पद्धतीने केलं जातं? आदल्या दिवशी एकादशीला एकभुक्त राहायचं असतं. एकादशीला प्रातः स्नान करायचे असते. भगवान श्रीहरीची यथासांग पूजा करायची असते आणि त्यांना तुळशी वाहून त्यांचे पूजन केलं जातं. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. दिवसभर हरिभजन जागरण करायचे असते आणि संपूर्ण दिवस हरिनामामध्येच घालवायचा असतो. संपूर्ण दिवस फक्त श्रीहरी विष्णू किंवा विठ्ठल किंवा पांडुरंगाचं नाव घ्यायचं असतं. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची असते आणि त्या दिवशी पारणं सोडायचं असतं, म्हणजेच उपवास सोडायचा असतो. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा प्रघात आहे. तर हा तुपाचा दिवा लावल्यामुळे आपल्या संपूर्ण पापांची मुक्ती होते किंवा पापांपासनं आपली मुक्ती होते आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात अशी सुद्धा आख्यायिका आहे. त्यामुळे आषाढी एकादशी हे व्रत जरूर केलं जातं आणि तुपाचा दिवा सुद्धा जरूर लावला जातो. त्याचबरोबर भगवान श्रीहरी किंवा मग विठ्ठलाचं नामस्मरण, भजन, कीर्तन अशा अनेक कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. तर ही संपूर्ण आषाढी एकादशीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.